नमस्कार. माझ्या चाळीसगाव तालुक्यातील सर्व बहिणींना सर्वप्रथम रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत चाळीसगाव तालुक्यातील एकावन्न हजार चारशे नव्वद हे अर्ज आपल्याकडे प्राप्त झाले होते. त्या अर्जांपैकी पन्नास हजार चारशे नव्वद प्रकरणे ही मंजूर झाली. तालुक्यातील माझ्या पात्र लाडक्या बहिणींना लाभ व्हावा या तालुक्याने एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी वारंवार बैठका घेणे, प्रशासनाला सोबत घेऊन काम करणे, शासकीय अधिकारी, प्रांत, तहसीलदार, सर्व सी डी पी ओ, सर्व सर्व प्रशासकीय यंत्रणा यांना सोबत घेऊन लवकरात लवकर ते मिळण्यासाठी आपण प्रयत्न करत होतो आणि केला. यासोबत खरं तर या लाडक्या बहिणींना भाऊबीजेची सरकारची भाऊबीज मिळावी या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री, दोघं उपमुख्यमंत्री पूर्ण प्रयत्नशील होते आणि त्याचाच फलित म्हणून काल माझ्या सर्व बहिणींना खात्यांवर पैसे यायला सुरुवात झाली. बऱ्याचशा बहिणींना पैसे मिळाले, काही बहिणींचे फोनही आले आणि तो आनंद त्यांचा चेहऱ्यावरचा, तो भावाप्रती असलेलं प्रेम जेव्हा त्यांनी व्यक्त केलं त्याचाही आम्हाला एक मनापासून आनंद झाला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या अध्यक्ष म्हणून आमचे प्राध्यापक सुनील निकम, गोरखजी राठोड, आमच्या देसाईताई या समितीने अतिशय चांगलं काम करत, चोख काम करत या पात्र लाभार्थ्यांना लाभ लवकर मिळावा या दृष्टिकोनातून तेही प्रयत्नशील आहेत. पुढचे राहिलेली प्रकरणं आम्ही लवकरात लवकर मंजूर करून ती जुलै आणि ऑगस्ट दोन्ही पै महिन्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा करणार आहोत. पुन्हा एकदा माझ्या सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. असं आहे की विरोधकांचं काम विरोध करणं आहे. चांगल्याला चांगलं म्हटलं तरी विरोधक कसं म्हटले जाते. विरोधकांनी त्यांचं काम करावं, आपण लोकांमध्ये राहू, लोकांची कामं करू, बहिणींचं प्रेम मिळवू आणि ज्यांनी काही दिलं नाही ते आता बोलायचा भात आणि बोलायची खडी, त्या लोकांना फार उत्तर देण्याची गरज मला वाटत.